सकाळच्या घाईगडबडीत नाश्त्यासाठी अगदी पाच मिनिटात तयार होणारे हे नाचणीचे धिरडे बनवण्यासाठी इथे मी एक कप नाचणीचं पीठ, अर्धा कप रवा मिक्सरच्या भांड्यात घालून त्यात दीड कप पाणी घातलेलं आहे आणि मिक्सरला हे चांगलं असं फिरवून घ्यायचं. हे बघा, या पद्धतीने बॅटर आपल्याला बनवायचं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि चांगलं हे मीठ मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे धिरडे बनवण्यासाठी मी बिडाचा तवा घेतलेला आहे. त्यावरती असं तेल लावायचं. शक्यतो बिडाचाच तवा घ्यायचा, म्हणजे धिरडे जे आहेत ना ते पटपट होतात. आणि हे धिरडे आपल्याला घालून घ्यायचे आहेत. एकदा हा तवा तापला ना की पटपट असे हे धिरडे होतात. तर त्यावरती असं तूप घालायचं आणि गरमागरम हे धिरडे नारळाच्या चटणीसोबत तुम्ही देऊ शकता. तर असे हे धिरडे तुम्ही मुलांच्या टिफिनला देखील देऊ शकता. अतिशय पौष्टिक असे हे धिरडे आहेत. याची संपूर्ण रेसिपी चॅनलवरती अपलोड आहे.